रोहे शहरातील नगरपालिका समोरील साई मल्हार चौक ते वीर सावरकर रोडपर्यंतचे डांबरीकरणाचे काम भर पावसात करण्यात आले. त्यामुळे डांबर व्यवस्थित न बसता काही दिवसातच रस्ता उखडला असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. सदर रस्त्याला फेब्रुवारीमध्ये मंजुरी मिळाल्यानंतरही ठेकेदाराच्या आडमुठेपणामुळे काम रखडले होते. हा रस्ता शहरातील मुख्य मार्ग असून येथे नागरिकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. पावसात काम करून नियम धाब्यावर बसवले गेले असल्याने कामाचा दर्जा निकृष्ट राहिला आहे. स्थानिकांनी आरोप केला आहे की रस्त्याला चुना लावल्यासारखे काम झाले असून ठेकेदार व अधिकाऱ्यांमध्ये संगनमत असल्याची शक्यता आहे. काहीच दिवसांपूर्वी खासदार सुनील तटकरे यांनी शहरातील विकास कामांची पाहणी केली होती. त्यामुळे या घटनेमुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. स्थानिक कार्यकर्ते प्रकाश कोळी यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करण्याची मागणी खासदारांकडे केली आहे. हे काम जनतेसाठी की ठेकेदारांसाठी, असा सवाल यावेळी उपस्थित होत आहे.
कामाची दर्जा जर पाहता आता जागोजागी काम हा उखडलेलाच आहे, हे तुमच्या निदर्शनास सुद्धा आलंच असेल आणि मीही त्याची तक्रार आता माननीय शिवसाहेबांकडे ती करत आहे. एकतर ऐन पावसाळ्यात हा काम करायची घाई करण्यात आली, त्याच्यापूर्वी तो काम करायला पाहिजे होता. तर एवढा लेट करून त्याचं तात्पर्य काय हेच कळलेलं नाही. आणि नंतर काही निकष नगरपालिकेने जे धाब्यावर बसून ही कामं दिलेली आहेत, ॲक्च्युली ते डांबर प्लॅन्टवाल्यांना हा काम द्यायला अपेक्षित होतं, पण ते एका एजन्सीला देऊन त्यात काय गोलमाल झाला याचा आता पत्ता मी काही तक्रारी केल्यानंतर ह्याचा लावणारच आहे सुगावा. तरीसुद्धा सध्या कामाचा दर्जा पाहता काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे दिसण्यात येत आहे. मी नगरपालिकेच्या सीओ साहेबांकडे याची तक्रार केलेलीच आहे. पुनश्च एकदा मी आता कागदोपत्री सगळी तक्रार करून याचा पाठपुरावा मी योग्य प्रकारे करणार आहे. तरीसुद्धा आता तुम्ही कामाचा जर दर्जा पाहिला, एक तर MPMचा कोणत्याही प्रकारचा लेअर हे टाकलेला गेलेला नव्हता, जो काही 300 मीटरचा अपेक्षित होता तोही कुठेही टाकलेला नाही आहे. त्याची आता मी पाठपुरावा करत आहे. कारण याच्यात नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा काहीतरी गोडबंगला असल्याशिवाय या प्रकारचं काम इथे होऊ शकत नाही. साक्षात नगरपालिकेच्या समोर जर ही परिस्थिती असेल तर इतर भागात काय अपेक्षा ठेवणार आपण नगरपालिकेकडून? तरीसुद्धा माननीय खासदार तटकरे साहेब, मंत्री महोदय आदिती तटकरे आणि आमचे कार्यसम्राट आमदार हे तत्पर असलेले अनिकेत भाई तटकरे आणि आता समीर शेडगे साहेब यांनी कृपया ह्याच्यात लक्ष देऊन याचा निरसन करावा अशी मी त्यांना विनंती करत आहे आणि ते नक्कीच करतील. कारण एवढा निधी त्यांच्या माध्यमातून इथे येत आहे, त्याचा विनियोग मात्र चांगल्या प्रकारे होत नाही असं दिसत आहे.